नमस्कार, मी Vaishali Bodake आणि आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा तुम्ही काय आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि आता मी आहे सध्या वाशीमध्ये. तर वाशीतनं आता आपण जाऊया. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा. आम्ही आलो आहे वाशी येथे सिडको एक्झिबिशन सेंटरला आणि तिथे साड्यांचा खूप मोठा सेल लागलेला आहे. बऱ्याच प्रकारच्या पैठण्या आणि स्पेशली ते येवलावरून येवला पैठणीसाठी सेल लावलेला आहे आणि न नवी मुंबईकरांसाठी आता हा सेल चालू केलेला आहे आणि हा सेल फक्त तीन दिवसासाठी अठरा एकोणीस वीस. तर तुम्ही जरूर त्या संधीचा फायदा घ्या. तुम्हाला ओरिजिनल पैठणी, ओरिजिनल पेशवाई हे सगळे येवलावरूनच आलेले आहेत आणि ते तुम्ही बघू शकता. चला तर आता आपण जाऊया. तर त्याच्यामध्ये नक्की काय आहे आणि घेऊ किंवा नाही घेऊ, पण बघितलं तर माहिती पडतात ह्या गोष्टी. तर चला आपण बघूया आता. आपल्याला बाहेर पडल्याशिवाय साड्यांची प्राइस कळत नाही, मार्केटिंगचं कळत नाही. उद्या जर समजा आपल्याला बिझनेस करायचा असला कुठल्या साड्यांचा किंवा कुठल्याही क्षेत्रातला बिझनेस जर आपल्याला करायचा असला तर त्याच्यासाठी आपण थोडे पहिले अनुभव घेतले पाहिजेत आणि त्या अनुभवातनं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती पडतात. हे बघा, पंडत पैठणी सेकंड फ्लोअरवर आहे आणि आता आपण बघूया कशा प्रकारच्या पैठणी आहेत तिथे. हे बघा, आपण आता आलेलो आहे पंडित पैठणीमध्ये आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत इथे आणि आपल्याला खूप सगळं बघायला भेटणार आहे इथे. खूप छान आहे आणि फायनली आता आपण इथे पोहोचलेलो आहे. हा पटोला मुगाचा दोन हजार ते चार हजारापासून साड्या आहेत. ते कलर, डिझाईन आणि खूप छान साड्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप छान कलर आहे त्याच्यामध्ये. अ, खूप छान साडी आहे तिथे आणि कलर्स पण कलर्स पण खूप छान आहेत इथे. तर कुठली घ्यायची, कुठली नाही घ्यायची आणि आपल्याला खूप सारे चॉईस आहेत तिथे साड्यांच्या. खूप साऱ्या व्हरायटी आहेत तिथे आणि आम्ही पण बघतोय आता कशा काय साड्या आहेत ते. आणि तुम्ही पण एकदा भेट द्या सिडको एक्झिबिशन सेंटरला वाशी येथे. आणि वाशी डेपोपासून एक वीस मिनटं लागतात इथे यायला.
Thank you so.
हे बघा, साडीवरती असे मोर वगैरे आहेत. हे बघा.
American parrot.
क्या हा हा हे हे बघा, हे पंडत पैठणीवरती हे अमेरिकन पॅरट आहे आणि हे खूप सुंदर वाटतात. हे अमेरिकन पॅरेट आहे त्याच्यावरती. हे बघा, बघायचे व्हिडिओ बनवतोय ना. अं, हा पण खूप सुंदर कलर आहे आणि हा पण खूप छान आहे कलर. त्याला अशी गोंडे वगैरे लावलेले आहे. खूप सुंदर वाटतंय हे. हिच्यावरती अशी कॉपर डिझाईन आहे. कॉपर मध्ये साडी आहे ही. आणि
गायब हो गए.
साडी आहे ही, ऑर्गेन्झा आहे. विचार ना कसा वाटतोय.
कशा आहेत साड्या?
छान आहे, छान आहे. मग कुठली चॉईस करताय तुम्ही?
अजून बघतोय, शोधतोय आता.
कुठली आवडल्यात साड्या?
हो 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 छानच आहे.
हो, स्वतःच आहे.
आवडलेली साडी ठेवली आणि फोन आला तेवढ्यात.
हा, ती गेली साडी. अरे.
नाही नाही, बघते मी आता. काय होतं, तेच तेच कलर होतात ना, तर तो कलर जरा वेगळा होता म्हणून मी बघत होते, पण तेवढ्यात मला फोन आला म्हणून मी
हा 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 हा. अच्छा, ती ठेवली आणि ही आली.
ती ठेवली आणि मी नाही, ही तिकडून काढली मी आता.
अच्छा.
मी जे लावून गेले तेवढ्यात ती गेली.
हा हा हा.
पण हे वॉशेबल आहे ना?
हे बघा, ही पण साडी खूप छान आहे आणि पूर्ण फुलं फुले, असं वाटतंय की फुलांच्या शेतात आलोय मी. छान वाटतंय. हा ब्ल्यू कलर आहे ना, खूप छान वाटतोय साडीचा. ह्याच्यामध्ये रेड कलर आहे, हा पिंक कलर आहे. हम्म. एवढ्या साड्या मी बघितल्यात, ह्याच्यामध्ये कुठली साडी मला छान दिसेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर मी हे एवढ्या पण साड्या आता पॅकिंग करायला सांगणार आहे.
तीन तर घेतलेत सध्या, आता बघू अजून काय.
तीन घेतले. अच्छा,
छान आहेत.
हा पण ब्ल्यू कलर पण सुंदर वाटतोय.
हो.
कसं आहे, आवडल्या साड्या सगळ्या बाकीच्या आहेत ना?
छान आहेत, मस्त. तुम्हाला आवडल्या?
आवडल्या मला पण.
मस्त आहेत साड्या.
तुम्हाला आवडले की नाही? कसं वाटतंय?
हो हो, त्यांना तर खूप आवडली.
हा ना.
बायकोच्या असते, मग मी सांगितल्यानंतर मग
त्याची चॉईस माझ्यापेक्षा चांगली आहे.
अच्छा, हा,
हा.
म्हणून मी आलोय, म्हणून मी घेऊन आलोय.
म्हणूनच ते स- सर्व साड्या घेऊन फिरतायत. छान वाटतंय पण पाहिजे उलट असं पाहिजे, म्हणजे चांगलं आहे उलट.
म्हणून आणलं त्याला मी.
हौशी आहेत, हौशी असलं म्हणजे कसं थोडस आहेत ना, पाहिजेच.
आहेत, खूप आहेत.
आणि बरं वाटतं जरा. Thank you.
Thank you.
काय आवडल्या साड्या?
आवडतात का?
आवडतंय, आवडतंय, चाललंय.
पैसे? मी आम्ही वाशी इथेच राहते.
हा,
तर बघितलं आम्ही, तर प्रत्येक साडी प्राईस वाटते जास्त, पण कलेक्शन खूप छान आहे, क्वालिटी पण आहे, त्याच्यामुळे आवडलेलं आहे.
तर तुम्हाला एक इंटरेस्टिंग दाखवणार आहे. आणि इथे ह्या एक्झिबिशनमध्ये नुसत्या बायकांसाठीच नाही आहे काहीतरी, तर आपल्या आहोंसाठी पण काहीतरी स्पेशल आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते आता. आणि ते खूप सुंदर आहे, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे जॅकेट बनवलेले आहे. म्हणजे बायका पैठण्या साड्या घालतात पूजेसाठी. आता गणपती आले, नवरात्र आले, रक्षाबंधन आले, असे खूप सारे, अ, नागपंचमीचा सण आलाय, तर अ, खूप सणांसाठी बायका अ, पैठण्या घालतात. आपण आहे ना ह्याच्यामध्ये बघा, तर आपले आहो कुर्ते, व्हाईट कुर्ता असेल किंवा ब्ल्यू कलरचा कुर्ता असेल, ग्रीन कलरचा कुर्ता असेल, तर त्याच्यावरती आपण हे कोट घालू शकतात. मस्त जॅकेट दिलेले आहे ते. आणि तर आपण हजबंड वाईफ दोघं पण मॅचिंग होऊ शकतात कुठल्याही कार्यक्रमाला, पूजेला बसल्यानंतर. तर हे बघा किती कलर आहे त्याच्यामध्ये. हा रेड कलर पण खूप सुंदर वाटतोय. आणि कोणाला जर हे बघा व्हाईट कलर जरचा कुर्ता असेल तर त्याच्यावरती हा पण खूप छान वाटतोय. तर तुम्हाला मी पैठणी साडीचंच हे जॅकेट बनवलेलं आहे आणि खूप छान वाटतंय हे जॅकेट. तर आपण पूजेला बसायच्यासाठी आपण पैठण्या घालतो, तर आपल्या आहोंना पण वाटतं ना की काहीतरी वेगळं ट्रेडि ट्रेडिशनल घातलं पाहिजे. तर त्याच्यासाठी ह्यांनी हे कोट बनवून आणलेले आहे. साडेचार आहे. कलमकारी पैठणी आहे. तर तुम्ही बघा ही कशी वाटते पैठणी, आणि खूप सुंदर आहे ही पैठणी. मध्ये आहे. आणि याच्यावरती बघा हे असे, हम्म हे बघा ह्याच्यावरती काहीतरी वेगळ्या टाईपची डिझाईन आहे. बैलगाडा आहे आणि शेतातली महिला, शेतकरी असं शेतातनं चालले, याचं असं एकदम खूप छान वाटतंय. हे पण काहीतरी वेगळं आहे याच्यामध्ये.
कलर आहे आणि एकदम असा फिरता कलर आहे आणि हा धागा आहे ना पूर्ण वर्क केलेला आहे, वेगळ्या पद्धतीचं थोडंसं ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि हे खूप छान वाटते असं. हे बघा, या अशा ऑथेंटिक पैठण्या आहेत. तर ह्याच्यामध्ये पण खूप छान असं डिझाईन वर्क वगैरे केलेलं आहे. ही अठरा हजाराची पैठणी आहे आणि पिस्ता कलर आहे हा आणि कलर पण असं शाईन देतोय. ह्या साईडने वेगळ्या डार्क वाटतंय, ह्या साईडने लाईट वाटतंय. छान आहे. आणि हे बघा, हा एक गुजराती पैठणी आहे. हे बघा, पट ही किती चौदा हजाराची पैठणी आहे ही. आणि हा कपडा असा एकदम सॉफ्ट कपडा आहे, म्हणजे असा फुगणार नाही, घातल्यानंतर एकदम असं व्यवस्थित बसणार आहे ही साडी. ब्राऊन कलर आहे हा, काहीतरी वेगळा कलर आहे, कॉमन कलर नाही आहे हा आणि खूप छान वाटतंय हे. हे खाडी जॉर्जेट साडी आहे, पण छान आहेत आणि अशी एकदम हलकी वाटते नेसल्यानंतर पण असं वजन वाटत नाही या साडीचं आणि खूप छान वाटेल ही साडी घातल्यानंतर. चा पदर बघा, हा असा पदर दिलाय ह्या साडीचा. सगळे चिवचिव चिमण्या दिलेल्या आहेत ह्याच्यावर.
तुला पण असेल.
हा का
हम्म, वाचलं मी. हे पा, नीता अंबानी. पण तिने लाल कलर घातलेली आहे. तुम्ही गुगल करा.
ह्याच्यामध्ये? हा हा, अच्छा अच्छा.
लग्नात तिच्या मुलाच्या.
नीता अंबानीने ही साडी घातलेली आहे. ह्याच्यामध्ये लाल कलर होता फक्त आणि ती ही साडी आहे, फक्त कलर वेगळा आहे.
नव्हते वाटत, फक्त चिमण्या होत्या त्या.
अच्छा, तर ही बुट्टी नव्हती त्याच्यामध्ये, फक्त चिमण्या होत्या त्याच्यामध्ये. नीता अंबानीने ही साडी त्यांच्या मुलाच्या लग्नामध्ये घातलेली आहे.
ते मात्र
ह्या साड्या खूप महाग आहेत, पण त्यांची क्वालिटी पण चांगली आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे या साड्यांची.
रेट पण रिझनेबल आहेत.
हां, मग किती साड्यांची शॉपिंग केली आता?
छान वाटल्या साड्या. आम्ही आत्ताच आलोय, आता बघतोय आता.
अच्छा अच्छा. हे काही काही साड्या रिजनेबल आहेत, काही साड्या अफोर्डेबल पण आहेत आणि रिजनेबल म्हणजे आपण पण घेऊ शकतो. असं काही नाही आहे की आपण पंधरा हजाराची, दहा हजाराची, वीस हजाराची, पन्नास हजारापासून इथे साडी आहे. तर तुम्ही आपल्याला आपलं जे ज बजेट आहे त्या बजेटने पण तुम्ही घेऊ शकता. पाचशेच्या रेंजपासून पण साड्या आहेत इथे, ते पण तुम्ही बघू शकता. सुंदर भरलेली आहे आणि गोंडे वगैरे पण आहे तिला. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप छान वाटते ही साडी.
बहुत मस्त लग रहा है, शाइन भी ऐसा एकदम प्रॉपर दे रहा है, दिया है.
हम्म.
मस्त वाटते ना? हा हा, नाही, छान आहे, प्राइस छान आहे. चोवीस हजार दिले है ना? मस्त वाटतं ना? लग्नामध्ये अ, साखरपुड्यासाठी अशा कलरची साडी होती आणि ती माझ्या मोठ्या जाऊबाईंनी चॉईस केलेली साडी होती, तर तोच कलर आहे हा. तर कसं वाटतं तुम्ही सांगा मला. माझ्या जाऊबाईची चॉईस पण खूप छान आहे. ही काहीतरी मला वाटतं हे नारायणपेठ आहे का?
नाही, असं वाटते बॉर्डर तशी नारायणपेठ सारखी आहे.
आहे ना ना, तर नारायणपेठ साडी सारखी वाटते, पेठ सारखी वाटते.
बॉर्डर नारायणपेठ
कलर पण खूप छान आहे हा हिचा पण. हा, एकदम असा फ्रेश कलर आहे, छान वाटते ना? कुठला?
हा हा
हा हा हा पण खूप छान आहे.
मनात बसले माय मला.
हा पण छान वाटतो. गोऱ्या आहेत ना, गोऱ्यांना अजून छान दिसतो हा कलर.
गोऱ्या गोऱ्यांना तर अजून छान दिसतो.
छान आहे ना ही साडी?
हा.
ही घ्या तुम्ही, मस्त वाटेल तुम्हाला. कसं वाट हा, कशी वाटेल ही पण?
छान आहे.
चांगली दिसते साडी. आवडली ना साडी?
हो. टोमॅटो कलर नाही पडते. हो.
हा,
टोमॅटो कलर.
फ्रेश वाटतो एकदम.
हम्म.
हे पण ही कलांजली पैठणी आहे. ही पण छान आहे ना? छान वाटते ही. हा, चंद्रकोर आहे त्याच्यावरती. चार हजार दोनशे पन्नासची साडी आहे ही बघा, चार हजार दोनशे पन्नास. ही नारायणपेठ साडी आहे. कलांजली पैठणी आहे ही. येवला पैठणी आहे आणि डायरेक्ट येवल्यावरनं नवी मुंबईकरांसाठी आ, आलेली आहे ही पैठणी आणि खूप छान वाटते बघा. कलर कॉम्बिनेशन पण छान दिलेलं आहे एकदम. हे बघा, इथे हे पण कलर कॉम्बिनेशन छान आहे. हे तर खूपच सुंदर कॉम्बिनेशन, सगळ्यात फेवरेट कॉम्बिनेशन माझं हे आहे.
सगळ्या नारायणपेठ साड्या आहेत.
हम्म, माझ्याकडे आहे हा कलर सेम.
हा ना, छान वाटतं. पण ह्या किती पण जुन्या झाल्या ना तरी त्या साड्यांची फॅशन जात नाही.
हो, माझ्याकडे सेम आहे, सेम.
हा कलर ना, कॉम्बिनेशन पण हेच आहे.
मी एक दहा अकरा वर्ष आधी घेतलेला, पण अ, अजूनही सेम तसाचा तसाच आहे.
हा कलर नाही, ते अशा साड्या ज्या आहेत ना त्या खूप म्हणजे कितीही वर्ष झालं ना तरी त्या तशाच हे करा राहतात त्या साड्या.
सेम आहे, सेम. किती?
डिस्काउंट करून लिहिलेलं ते.
डिस्काउंट करून लावले का?
हां, ते चार दोनशे पन्नासला येणार.
अच्छा, मग तेवढीच राहणार का चार दोनशे पन्नास?
हम्म.
पेशवाई वाटतं ना त्या.
नाही, पेशवाई नाही, तो कांजीवरम.
कुठला?
पेशवाई तिथे आहे बघा.
हे कांजीवरम कुठले आहे?
हे कांजीवरम आहे दोघी दोघी.
ह्या कांजीवरम साड्या आहेत. अच्छा, हे बघा, ही कांजीवरम साडी कुठली?
तो रॉ सिल्क आहे ते बाजूला रॉ.
हे रोहा सिल्क. ह्या रोहा सिल्क साड्या आहेत.
हा नारायणपेठ.
हम्म, ते बरोबर. रोहा सिल्कच्या आहेत या. पाच हजार दोनशेची आहे.
साडेपाच, पाच हजार नऊशे पन्नास.
बापरे, कलर खूप जबरदस्त आहे. एक पण पॅरेट कलर पण खूप सुंदर आहे.
काय होती तुला शोध.
हे बघ, हा बघ, काय प्राइस आहे काय माहिती. आठशे प्राइस आहे याची आणि ओढणी पण आहे याला. प्युअर कॉटनचे ड्रेस आहे ते. हे हे सगळे ड्रेस आहेत साडेआठशेच्या रेंजचे आहेत हे सगळे. <clears throat> Paithani साडीवरती मॅचिंग घेण्यासाठी पर्स पण आहे. तर मी पण एक पर्स घेते. तर कुठला पर्स घेऊया? हे बघा, पण खूप छान आहे पर्स, छान वाटते या. खूप छान पर्स आहे. आणि पैठणीवरती मॅचिंग होणार तर सगळ्या पैठणीवर जर मॅचिंग घालायची असेल तर असे कॉमन कलर घ्या, खूप छान वाटतंय. आणि मी हा कलर मी घेतलेला आहे पैठणीवरती मॅचिंग अशी आहे. मला चैन पण आहे. एक हजार पन्नास प्राइस आहे ह्याच्यावरती.
कॉटनच्या साड्या आहेत या सगळ्या. छान आहेत साड्या. दोन हजार तीनशे पन्नासची साडी आहे. दोन हजार तीनशे पन्नास. छान वाटते. बुट्टी पण एकदम बारीक आहे, नाजूक. ही ही दीड हजाराची साडी आहे.
चार खणी वञ, हिन मां ॿ सिलेक्ट करो, ख़तमु.
चंद्रकोर आहे. ही पण दीड हजाराची आहे.
तुंहिंजी मां जे लाइ वठणी अथई छा?
ही तेवीसशेची साडी आहे. एकवीसशे पाचची साडी, एकवीसशे रुपयाची साडी आहे.
आहे, इहा
एवढे साडे माझ्याच झाले म्हणून मी बघत नाही मला.
खुलियल रंग आहे, ख़राब थोड़ी ना करणो, ख़राब कोन्हे. ॾिस, तूं ही चार खणी हल पासे में ऐं हिन मां टे ॿ टे खणी हल.
ब्ल्यू कलर आहे.
ईअं कोन वञी, तंहिंखां त इहा सुठी थी लॻे,
हा कलर ब्ल्यू कलर आहे आणि हा व्हाईट कलर आहे.
इहा वधीक सुठी थी लॻे.
व्हाईट म्हणजे क्रीम व्हाईट सारखा आहे.
खुलियल बि आहे.
तर कुठली साडी छान वाटेल मला. काय प्राइस आहे काय माहिती यांची. काय दिली आहे प्राइस याची? बावीसशे पन्नास.
एक मिनिट. या खाली काय तिथे?
कशी काय काय प्राइस आहे याची?
एकोणनव्वद हजार आठशे.
एकोणनव्वद हजार आठशेची साडी आहे ही. एकोणनव्वद हजार आठशेची साडी आहे ही.
नाईन्टी सिक्स क्लास वाटतो.
बघू शकता तुम्ही. एकोणनव्वद हजार आठशेची साडी आहे. अठ्ठेचाळीस हजाराची साडी आहे.
हा जो शेड आहे ना, हा एकदम वेगळा आहे. कलर शेड पण आणि हे डिझाईन.
केली शॉपिंग. खूप छान साड्या आहेत आणि तुम्ही एकदा हे पंडत पैठणीमध्ये येऊन भेट द्या आणि शॉपिंग करून जावा. खूप छान साड्या आहेत.